नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे.
नागरिकांना सूचित करण्यात येते की आगामी येणारे सण उत्सव, गणेश उत्सव, ईद ए मिलाद या सण उत्सवानिमित्त माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब नांदेड यांनी संपूर्ण जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू केलेले आहेत. त्या अनुषंगाने सदरील सण उत्सव हे शांततेत साजरे करावे. सण उत्सवाच्या दरम्यान 5 किंवा दहावीच्या आधी
या ठिकाणी पाहू शकता की अर्धापूर शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत या ठिकाणी पाहू शकता आपण की शहरातून पथसंचलन चालू आहे. शहरामधून शक्तिबल चं प्रदर्शन करते वेळेस पोलीस निरीक्षक आपले कदम सर, भोसले सर उप पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अर्धापूर शहरातून पोलीस पथ संचलन काढण्यात आलेलं आहे. घेतला. आलोच.